शेतकरी बांधवांनो, चक्रीवादळासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मी नितीन काळे आपल्या ॲग्रिकल्चर हवामान या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पंधरा डिसेंबर ते सतरा डिसेंबरचा महाराष्ट्र त्याचप्रमाणे इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, काही दिवसापूर्वी येऊन गेलेल्या फेंगल चक्रीवादळामुळे दक्षिण भारतातील बऱ्याचशा भागामध्ये नुकसानकारक पाऊस झालेला आहे आणि पुन्हा चक्रीवादळाला पोषक परिस्थिती बंगालच्या खाडीत तयार होताना दिसत आहे. दिनांक पंधरा डिसेंबर रोजी बंगालच्या खाडीत एक कमी दाब क्षेत्र तयार होत आहे आणि या कमी दाब क्षेत्राचे रूपांतर दिनांक सोळा तारखेला चक्रीवादळात होणार आहे. सतरा तारखेला हे चक्रीवादळ आंध्र आणि तामिळनाडूच्या किनारपट्टीवर धडकण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, याच दरम्यान दिनांक पंधरा ते सतरा डिसेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रात पावसाची कुठेही शक्यता नाही, परंतु थंडीच्या प्रमाणात मात्र ही वाढ होणार आहे. हे थंडीचे प्रमाण साधारणतः वीस डिसेंबरपर्यंत कायम राहून वीस डिसेंबरनंतर मात्र थंडीच्या प्रमाणात थोडीशी घट येणार आहे. दिनांक सोळा डिसेंबर रोजी हे चक्रीवादळ आंध्र आणि तामिळनाडूमधील किनारपट्टीवर धडकल्यानंतर चेन्नई, पॉंडिचेरी, थांजाऊर, सेलम आणि तिरुची या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे दिनांक सतरा डिसेंबर रोजी पॉंडिचेरी, चेन्नई, नेलोरे, मदुराई, तिरुवनंतपुरी, विजयवाडा आणि विशाखापट्टणम या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे वाऱ्याचा वेगसुद्धा हा जास्त असणार आहे. तेव्हा या भागातील जनतेने आपली विशेष काळजी घ्यावी. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. त्याचप्रमाणे या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.